Dapoli शहरातील विसर्जन घाटात तब्बल तीन वर्षानंतर बाप्पांचं विसर्जन झालं. गेल्या तीन वर्षांपासून या ठिकाणी विसर्जन होत नव्हतं, परंतु नगरपालिकेनं पुढाकार घेत यंदा आसरा पुलाजवळचा विसर्जन घाट सज्ज केला.
प्रथमतः दापोली नगरपंचायततर्फे अ, दापोली शहरवासियांना, दापोली तालुका तसेच सर्व अ, समाज बांधवांना अ, गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आपली दापोलीची विसर्जनाची, गणपती विसर्जनाची परंपरा, अ, आपला आसराचा पूल विसर्जन घाट आज बरेच वर्ष म्हणजे एक अ, तीन वर्ष तरी इथे विसर्जन झालेलं नाही आहे आणि ती खंत कुठेतरी मनात होती. अ, माननीय मंत्री महोदय यांच्याजवळ बोलणं झाल्यावरती त्यांनी आपण पूर्ण तयारीने यावर्षी आपण विसर्जन आसराच्या पुलाच्या इथे आणि अ, स्टेट बँक नवीन गार्डन इथे अ, केलं आहे आणि अ, त्यासाठी आमची अ, अ, महायुतीचे सर्व नगरसेवक, त्याचप्रमाणे आमचे अ, अ, नगरसेवक, माजी नगरसेवक प्रकाशदादा साळवी, त्याचप्रमाणे नगर आपली नगरपंचायतची पूर्ण टीम, अ, आपले सी ओ साहेब अ, रोडगे साहेब, त्याचप्रमाणे अ, आमचे हितचिंतक म्हणजे दापोलीतील नागरिक, म्हणजे आम्ही जेव्हा हा विषय काढला की आपण विसर्जन इथे करणार आहोत तर बऱ्याच संख्येने लोकांनी आम्हाला अ, त्यामध्ये अभिनंदनही केलं आणि अ, मदतही केली. खरंच अ, आम्हाला आज अ, इथे बरं वाटतं की आम्ही सगळ्यांच्या मदतीने पुन्हा एकदा गणपती बाप्पाचं विसर्जन आपण विसर्जन घाटावर इथे करतोय.
सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. दापोली नगरपंचायतीने इथे विसर्जन घाटावरती गणेश भक्तांना विसर्जनासाठी हे जे वातावरण निर्माण केलेलं आहे, यामध्ये विद्यमान नगराध्यक्ष कृपा घाग यांचा मोलाचा वाटा आहे व त्यांच्या माध्यमातून यावर्षी दोन वर्षांनी यंदा पुन्हा एकदा विसर्जन घाट सुसज्ज झालेला आहे.
संपूर्ण दापोली तालुक्यामध्ये यंदा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. गौरी गणपतीच्या उत्सवाला मंगळवारी भावपूर्ण निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या ही साद घालताना दापोलीतील प्रत्येक भक्ताच्या डोळ्यात ओलावा आणि मनात बाप्पाप्रती अपार प्रेम दिसून आलं. ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक पद्धतीनं बाप्पाचं आगमन आणि विसर्जन झालं.
हा सोहळा केवळ मूर्तींचं विसर्जन नसून बाप्पानं दिलेल्या आनंदाच्या आणि प्रेमाच्या आठवणींचा एक अविस्मरणीय क्षण होता. Mushtaq Khan, my Konkan, Dapoli.